विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला इयत्ता पाचवी स्कॉलरशिप याच्यामधील विषय गणित, या गणितामधील घटक क्रमांक 1 संख्याज्ञान आणि त्याच्यातील उपघटक क्रमांक 1.7 सम विषम मूळ जोडमूळ सहमूळ संयुक्त त्रिकोणी व चौरस संख्या यांचा अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर या प्रकरणाचा बारकाईनं आपण अभ्यास केला तर आपणाला असं लक्षात येईल की इयत्ता पाचवी ते दहावी असेल, दहावीच्या पुढं असेल, बारावी असेल किंवा आणखीन पुढं जर आपण याचा अभ्यास केला तर असं लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी आपणाला याच्यामध्ये असणाऱ्या जे काय आता आपण दिले सम विषम मूळ जोडमूळ सहमूळ याच्या संख्या आहेत यांचा कुठे ना कुठे आपणाला संबंध येणार आहे आणि तो येतच राहणार आहे. मग तो संबंध जर आपणाला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पार पाडायचा असेल तर आपणाला हे प्रकरण अतिशय काळजीपूर्वक आणि गांभीर्यानं लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे जर आता तुम्ही आत्मसात केलं तर तुम्हाला भविष्यात याच्याबद्दल कुठंच तुम्ही कधीच डगमगू शकणार नाहीत किंवा अडखळणार नाही. म्हणून आता आपण प्रत्यक्षात या प्रकरणाला पाहूया. याच्यामध्ये सर्वात पहिला पॉइंट आहे समसंख्या. समसंख्या, मग समसंख्या म्हणायचं कशाला आहे? आजचा जो हा आपला व्हिडिओ आहे हा संपूर्णपणे याच्यावरतीच आधारित आहे. समसंख्या कशाला म्हणायचं, विषम संख्या कशाला म्हणायचं, मूळ संख्या कशाला म्हणायचं, याच्यावरती आधारितच हा आपला आजचा व्हिडिओ आहे. बघूया समसंख्या म्हणायचं कशाला. आपल्याला कल्पना आहे की आपल्या गणितामध्ये किंवा समसंख्या ह्या ज्या समसंख्या आहेत या म्हणायचं कशाला, तर ज्या संख्येमध्ये किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8, 0 2 4 6 8 यापैकी अंक जर असतील, काय म्हणतो मी, ज्या संख्येच्या सुरुवात एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी जर अंक असतील तर त्या संख्येला समसंख्या असं म्हणतात. जर हे लक्षात राहत नसेल तर आणखीन एक आहे, ज्या संख्येला ज्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला सुद्धा समसंख्या असे म्हणतात. आता सांगितलं मी तुम्हाला दोन पद्धतीनं की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतील तर त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. जर हे लक्षात राहत नसेल तर दुसरं, ज्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला समसंख्या असं म्हणतात. आता नंबर 2 ची संख्या बघूया, विषम संख्या. विषम संख्या, ही विषम संख्या बघत असताना जो आपला समसंख्ये, जे आपण समसंख्येची व्याख्या केली होती तशाच पद्धतीची याची व्याख्या आहे, तर थोडा बदल आहे, तो तुम्ही लक्षात घ्या. काय बदल आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी आपण पाहिलं होतं की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 ह्यापैकी अंक असतील तर त्याला समसंख्या म्हणतात. तशाच पद्धतीनं हे सुद्धा आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी अंक असतील तर त्या संख्येला विषम संख्या असं म्हणतात. जर हे समजत आता तुम्हाला लक्षात आलं असेल की ज्या संख्येच्या कुठलीही संख्या असू द्या, उदाहरण सांगतो बघा आता 11, 15, 27, 99, शेवटी अंक कुठला आहे, एकस्थानी अंक कोणता आहे, 7 आहे, 9 आहे, 7 आहे, 5 आहे, 1 आहे. हे अंक जर एकस्थानी असतील तर त्या संख्येला विषम संख्या असं म्हणतात. समसंख्या आणि विषम संख्या थोडक्यात काय, तर त्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील तर त्याला समसंख्या, आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतील तर त्या संख्या विषम संख्या म्हणून गणल्या जातात. आता पुढे आहे मूळ संख्या. मूळ संख्या बघा, मूळ संख्या म्हणायचं कशाला, मूळ संख्या बघा, ज्या संख्येला बघा मूळ संख्या ज्या संख्येला 1 न किंवा त्याच संख्येनं भाग जातो, ज्या संख्येला 1 ने किंवा त्याच संख्येनं भाग जातो भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असं म्हणतात. खूप सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या संख्येला एक न किंवा त्याच संख्येनं भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, 3 ला भाग कशा कशाने जातो? 1 न भाग जातो, 3 न जातो, 5 ला 1 न जातो, 5 न जातो, कधी 2 न जात नाही, 3 न जात नाही. त्यानंतर 7 ला 1 न जातो, 7 न जातो, 9, 9 ही मूळ संख्या नाही, ती विषम संख्या आहे. त्याचबरोबर आता 11 ही संख्या घेऊ, 11 या संख्येला 1 न आणि त्याच संख्येने भाग जातो, म्हणून या संख्यांना मूळ संख्या असं म्हणतात. लक्षात आलं मूळ संख्या? आता पाहूया मूळ झाल्यानंतर पाहूया संयुक्त संख्या. संयुक्त संख्या, आता संयुक्त संख्या म्हणायचं कशाला? आता मूळ संख्या पाहिल्या, मूळ संख्येचं व्याख्या काय होती की ज्या संख्येला 1 न आणि त्याच संख्येला भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. परंतु संयुक्त संख्या थोड्या वेगळ्या आहेत. काय संयुक्त संख्यामध्ये? तर संयुक्त संख्यामध्ये एखाद्या संख्येला किंवा ज्या संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात, ज्या संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात त्या सर्व संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. आता उदाहरणार्थ बघूयात आपण 4, 4चे विभाजक कोणकोणते आहेत? 1 आहे, 2 आहे आणि 4 आहे. ही झाली संयुक्त संख्या. त्याचबरोबर 6, 6चे विभाजक 1 आहे, 2 आहे, 3 आहे आणि 6 आहे. थोडक्यात काय, तर या संख्येला किती संख्येने भाग जातो? 1, 4ला 1 भाग जातो, 2 जातो आणि 4 जातो. त्याचबरोबर 6 1 न जातो, 2 न जातो, 3 न जातो, 6 जातो. आता पाहूयात 9. 9 ही विषम आहे परंतु संयुक्त आहे. का? कारण तिला 1 न भाग जातो, 3 न भाग जातो आणि त्याचबरोबर 9 न सुद्धा भाग जातो, म्हणून 9 ही सुद्धा संयुक्त संख्या आहे. लक्षात आलं? 2 पेक्षा जास्त विभाजक, ज्या ठिकाणी आपल्याला 2 पेक्षा जास्त विभाजक दिसतील त्या ठिकाणी आपण डोळे झाकून सांगू शकतो की ही संख्या संयुक्त संख्या आहे. लक्षात आलं? तर आता पाहूयात जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या. आता विद्यार्थी मित्रांनो अतिशय सोपं आहे. मूळ संख्या लक्षात घ्यायच्या, मूळ संख्येच्या बाहेर जोडमूळ संख्या जाणार नाही, कारण मूळ संख्येचा जर नियम आपल्याला किंवा व्याख्या पाठ असेल तर जोडमूळ संख्या आपल्या हाताबाहेर जाऊ शकणार नाही. काय जोडमूळ संख्या? दोन मूळ संख्यांच्या दरम्यान दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एक संयुक्त संख्या असते. काय म्हणतोय मी? दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एक संयुक्त संख्या असते, त्याला जोडमूळ संख्या असं म्हणतात. आता मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? 3 आणि 5 ही ह्या दोन मूळ संख्या आहेत. या दोन्हीच्या मध्ये एक संयुक्त संख्या आहे. त्याचबरोबर 5 आणि 7 आहे, या दोन्हीच्या मध्ये एक संयुक्त संख्या आहे 6. अशा एकूण 8 जोड्या आपल्याला या जोडमूळ संख्येच्या 1 ते 100 मध्ये एकूण 8 जोड्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. यालाच जोडमूळ संख्या असे म्हणतात. आता बघा, आता आपण पाहूया सहमूळ संख्या. सहमूळ विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं, फक्त ह्या ज्या संख्या आहेत या संख्यांच्या व्याख्याची सुरुवात किंवा नेमकं त्या व्याख्येमध्ये असं वेगळं पण काय आहे ते जर लक्षात ठेवलं तर तुम्ही याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ शकणार नाही. आता आपल्याला पाहायचं आहे सहमूळ दिलेल्या संख्येत. आता दिलेल्या संख्येत एक हा एकच सामायिक विभाजक असणाऱ्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. काय म्हणजे लक्षात आलं की दिलेल्या संख्येत एक हा सामायिक विभाजक असेल तर त्या संख्येला सहमूळ संख्या असं म्हणतात. आता आपण उदाहरण बघूया. 13 आणि 14 या दोन लगतच्या संख्या आपण घेतलेल्या आहेत. आता याचे विभाजक, 13चे विभाजक आपल्याला माहित आहेत 1 आणि 13, हे 13चे विभाजक आहेत. तर 14चे विभाजक कोणकोणते आहेत? 1 आहे, 2 आहे, 7 आहे आणि 14 आहे. 14चे विभाजक 4 आहेत आणि 13चे विभाजक 2 आहेत. याच्यामध्ये कॉमन किती विभाजक आहेत? फक्त एक आहे. कोणता आहे तो? 1. जर अशा दिलेल्या संख्येमध्ये जर एक हाच सामायिक अवयव असेल तर सामायिक विभाजक असेल तर समजून जायचं की ही संख्या सहमूळ संख्या आहे. आलं लक्षात? तर आता पुढचा मुद्दा जो आहे किंवा पुढची संख्या जी आहे ती आहे त्रिकोणी संख्या. अतिशय सोपी आहे पहा, त्रिकोणी संख्या. या त्रिकोणी संख्येची व्याख्या काय सांगायला? अतिशय सोपी आहे. कोणत्याही दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराचे निप्पट. कोणत्याही दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निप्पट म्हणजे ती संख्या त्रिकोणी होय. अतिशय सोपं आहे. कोणत्याही दोन क्रमवार संख्या, क्रमवार म्हणजे 4 5 या क्रमवार संख्या, या क्रमवार संख्या, या दोन्हीचा गुणाकार 4 5 20, त्याची निप्पट म्हणजे भागणं 2.
बे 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 10 20 म्हणजे 10 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. अशा कोणत्याही त्रिकोणी संख्या, किती त्रिकोणी संख्या आपण तयार करू शकतो? 2 गुणिले 3. म्हणजेच थोडक्यात याचा एक नियम आहे, सूत्र आहे. सूत्र काय? त्रिकोणी संख्या तयार करायचं, त्रिकोणी संख्या तयार करायचं सूत्र आहे. हे बघा सूत्र, सूत्र काय? n कंसात n plus 1 divided भागिले 2. याच्या आधारे n म्हणजे कोणतीही एक संख्या आणि कोणतीही एक संख्या अधिक 1 भागिले 2. अशा जर पद्धतीने आपण हे व्यवस्थितपणे सोडवलं तर आपल्याला त्रिकोणी संख्येसंदर्भात कोणत्याही ठिकाणी अडचण भासणार नाही. आणि शेवटचा राहिलेला जो आहे तो अतिशय सोपा, ती अतिशय सोपी असणारी संख्या की ज्याचा वापर आपल्याला गणितामध्ये वारंवार करावा लागणार आहे, ती संख्या म्हणजे चौरस संख्या. आपण याला वर्ग संख्या सुद्धा म्हणू शकतो किंवा म्हणतात. मग आता वर्ग संख्या कशाला म्हणायचं? अतिशय सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. एखाद्या संख्येनं त्याच संख्येला गुणला असता येणारा गुणाकार म्हणजे वर्ग संख्या असते किंवा चौरस संख्या असते. मग आता चौरस संख्या बघायची कशी? उदाहरण बघा, आता 2 गुणिले 2 बरोबर 2, 2 2 ला गुणलं 4, 3 3 ला गुणलं 9. हे आलेलं उत्तर जे आहे, हे आलेलं उत्तर म्हणजे चौरस संख्या. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रकरणामध्ये समसंख्या पाहिल्या. समसंख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतील तर त्याला समसंख्या म्हणायचं. त्याच्यानंतर विषम संख्या कशाला म्हणायचं? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी अंक असतील तर त्या संख्येला विषम संख्या म्हणायचं. मूळ संख्या कशाला म्हणायचं? तर मूळ संख्या काय सांगितलं होतं की ज्या संख्येची विभाजक 1 आणि तीच संख्या आहे त्या संख्येला मूळ संख्या म्हणायचं. मग संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येचे विभाजक 2 पेक्षा जास्त आहे त्या सर्व संख्यांना आपण संयुक्त संख्या असं म्हणतो. त्यानंतर आपलं जोडमूळ. जोडमूळ म्हणजे दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एक संयुक्त संख्या असते, त्या सर्व संख्यांना जोडमूळ संख्या असं म्हणतात. त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं सहमूळ. सहमूळ कशाला म्हणायचं? तर सहमूळ संख्या दिलेल्या संख्येमध्ये एक हा एकच सामायिक अवयव असतो किंवा विभाजक असतो, त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. त्याचबरोबर शेवट पाहिलं होतं आपण त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं? तर दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट.
येणारी निमपट ही त्रिकोणी संख्या असते. आणि सर्वात शेवटी पाहिलं होतं की आपण चौरस संख्या. चौरस संख्या म्हणजे एखाद्या संख्येला त्या संख्येला गुणला असता येणारा गुणाकार म्हणजे त्या संख्येची चौरस संख्या किंवा ती संख्या येणारी संख्या म्हणजे चौरस संख्या किंवा वर्ग संख्या. विद्यार्थी मित्रांनो, हे अतिशय सोपं आहे. पाठ करा, व्हिडिओ सतत पाहत राहा आणि आपली प्रगती करत राहा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.